बर. न.
नाडबलू.
मग.
नागरे.
नागली झालंय.
भांडणं करता नांगरीन डोंगरी कुरकुर.
असं काही कोणी सांग ना, मी इथं
नाही. हा, आपण नाही का तेव्हा तिथं होते का पोस्टर चिपकवलेलं होतं बा, त्याच्यात नाव बी होतं, मी तुला सांगितलं बी होतं.
कुठं पोस्टर चिपकवलं होतं?
तिथं ती छोटी दुकान नाही का ही भाऊची, त्याच्या पलटवर.
तुपाचं काय नाही चालू.
काय माहित, ते ते नाही का छोटी दुकान भाऊची, त्याच्या
तुपाचा काय आता चपात्या चालू आहे.
तवा असतो ना तुपाचा.
आत नाव होतं बा.
हा.
काय होतं?
ते तर पैसे
काय?
आज पोळ्याचे पहिले.
<laughs> बोलायचे पैसे.
हा, ते पण
बोला, कमेंट करा, लाईक करा.
मला नाही माहित.
हा.
बाबा, ते वंजारीच आहे.
मला
कोण नाही माहित. 9 पोते, 5 पोते, 7 पोते, 10 पोते.
दाखवतो.
हा.
10 फुट 44.
10 44 नाही.
हा, सांग ना, नाही हरकत सांग.
पाच त
त्यापासून होतं.
10 पोते.
त नाही.
त बदलून.
10.
त त त होत.
अरे बापरे, काय
हा, नाही तर
त हा त
करते
तुला बदलून देऊ का?
येतं का?
करते.
आता आपल्याकडे आपण सातपुते बांधायचे. हा, थेरगाव सातपुते ते हे मराठीत ते.
हं.
मला का?
बोला, कमेंट करा, लाईक करा.
शेळके नाही मराठा.
शेती नाही शेती. आपल्या कापूस येतो का ते घेते खाल्ल्या पाच.
दादा.
आता काय कावा दिले हा गाडीचं गेट ते वाजता.
अरे ते
लिहिलेलं मराठा. हा,
आपलं नाही का?
हे झालं, कुत्रं टोपल्यात पाणी पिलं बार बार. मी गेट लावून त्याच्यासाठी आली. कोणी येताना उघडं.
सांग ना, तपासून का बदलून दे.
बदलून व.
व.
पाणी पाणी काय हाताने चाकला.
व व.
ते पाणीच झोपणं तसे लगे लांबच तसं ओलं कोरडं असलं की ओलं ते बी जागा.
बरं तिथे येतो ना.
व.
असं आतमध्ये सगळं बसायचं, पाणी टाकायचं मस्त कोरडं आहे. जागा.
हलपलो विनोद विनोद विनोद.
छायाताई नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कशा आहात? मी हसतो, तुम्ही हसायलाच पाहिजे.
आपल्या गावात नाही होत.
हो का? Thank you. मी मुंबईकर आहे आणि कोकणकर बी. हो का? छायाताई नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कशा आहात?
कोणाचं कोण लागत ते?
पटकन सांग.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा संकल्प करा, खरे बोला. दुसऱ्यांसाठी तीन गोष्टी जरूर देत राहा. आदर्श व्यक्तींना मान, गरिबाला दान आणि होत करू विद्यार्थ्यांना ज्ञान. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला पण. राकेश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कशा आहात?
मालेगाव.
बोला. झाल्या का पोळ्या? येऊ का? हो हो, झाल्या पोळ्या, या. स्वागत आहे खूप खूप. कसे आहात? मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. झाल्या झाल्या, या जेवायला. मकर संक्रांती तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. चार शब्द कडू बोला पण खरे बोला. हो, एकदम खरं बोलले तुम्ही. हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार. तोंड गोड करायला फक्त पैसेच लागते. तिळगुळ तर शेजारची काकू पण प्रेमच लागते. तिळगुळ तर शेजारची काकू पण देते. हो, ते पण आहे. लोक तिळगुळ दिल्यावर गोड बोलत नाही, पैसे दिल्यावर गोड बोलतात. देताना बोलतात, मागितल्यावर नाही बोलत.
काय सांगितलं?
फुलाचं काय?
हाय हाय, हॅलो, नमस्कार. नातं प्रेमाचं गोड असला की तिळगुळाची गरज नाही पडत. हो हो, ते तर आहेच.
आहे ना.
लाईक केलं, thank you. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठीत कमेंट करा प्लीज. मला इंग्रजी नाही येत. कुठून बोलत आहात? मी का जालन्यावरून. तुम्ही कुठून?
बाई चपात्या केला.
चपात्या.
गॅस कमी करा ना.
काय करणार भाजी?
शेंगडे.
सांगा, लय मुळे दुखत होईल.
थोडंच करायचं. पोळी आहे, दूध आहे. कोरड्या करते मस्त, मला आवडत. मराठीत कमेंट करा. चांगली, अच्छा, हॅलो हॅलो, नमस्कार. रेसिपीवाले नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय तिथं?
काय?
काय रे?
भाभी जी क्यों बताए तुम आप? क्यों भाई, तुम्हें दिक्कत है क्या?
ए, काय ते?
एक
हं.
तुम्हाला सांगतो महाराज जायचं.
नाही, नाही,
दोन दोन राहिले.
हो.
दोनच राहिले आणि
एक उकडी असते.
नाही, दोन एक राहिले.
मला खेळायचं ते रे एवढं डावलं.
प्लीज मराठीत कमेंट करा ना, मला इंग्रजी येत नाही ना. कांद्याची पात नाही, नाही कांद्याची पात नाही आहे, शेंगडा आहे, शेंगड्या. तुम्हाला मराठी येत नाही आणि मला इंग्रजी येत नाही.
पप्पा याच्यानंतर खेळू संपूर्ण. बाबा.
नाही, नाही खेळा बाबा.
एक तर तीन भुकी होती, एक भुकी केली मी.
तुम्ही काय होतो ना आता नाही मला नाव
बाबर लावा बरं.
लावा बरं, कधी जायचं?
ते लागत नाही
सकाळ सकाळी जायचं कसं जायचं.
कामच मोठं नाव मोठं कामच नाही उद्या, जायचं नाही.
माळी दादा नमस्कार. 5 नंबर लाईक केलं, thank you.
बाबा विनाकारण मारतो.
पप्पा येतो.
खाल्ल्या मायावर.
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. पाय बाजूला घ्या तुमच्या दोघी.
हॅलो, झालं जेवण बिवण? असं आहे का? तेच म्हणलं काय उद्याच नियोजन काय आहे, काय नाही. नाही, ते म्हणलं होतं बुधारी आणून घाला. सकाळी लावला 11, आता फोन नाही. हा, बरं बरं, तसं करा. लाव मग सकाळी फोन. हा हा, होईल ना. हा ना, हो ना. बरं, लावतो मी सकाळी फोन. ते तर ते ते मला म्हणलं होतं त्या दिवशी बुधवारी आणून घाला म्हणला होता मला. हा हा हा. हा ना, लावतो मी बी सकाळी फोन. हा, नाही आज जेवायला. हं, असं आहे.
कमेंट आली रोज. काय म्हणते लिहिलं मग?
ताई इंग्लिशीच कमेंट करा.
ते मग घाला मग
बोलतो तुला येतं वाच, तू तर शाळातला आहे.
उद्या घालतो ना मग.
कमेंट किती आले?
तू आज पोला कोण कलत? आज पोला कोण कलत म्हणजे?
बरं आहे मग गाठी गाठी भेटी होत्या. गाठी भेटी होत्या मग.
आज सक्रातीचा पोळा भरला काही आज
हो हा.
सक्रात आहे.
बोला, कमेंट करा.
कोण आहे? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खूप खूप स्वागत आहे. आज पोळ्या कोण करत आहे? आत्या करत आहे. मी भाजी करते.
मग सकाळी फोन लावून आता नाही लावा लगेच.
आत्या करतात पोळ्या. चल.
हाय.
बोला वसंत दादा.
आले मी, बोला. काय करावा इंग्रजी कमेंटला. छायाताई, मी बाजरीची भाकर आणि मटण खात असतो, पोळ्या नाही खात नुसतं.
आज नसतं.
आज नसतं ते. काय मटणाला लेड येत मा.
Bye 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 bye.
रोज रोज तरी काय आवडतं मटण? कधी पोळ्या पण खात जा ना.
चपाती झाला.
चपात्याच केल्या नाही म्हटलं, पोळ्याच नाही करायच्या. सकाळी केलेलं.
ओ छायाताई, भावाला कधी मटण खायला बोलवता? मी हमेशा करते, तुम्हीच नाही खात. बाई, काय करावं तुमची मला कमेंट वाचताच येईना ना. हिंदीमध्ये करा ना मग. इंग्लिशमध्ये नाही करता येत तर मग हिंदीमध्ये करा. मराठीत नाही करता येत, हिंदीमध्ये तरी करा, मग मी वाचू शकेल. मला नाही येत हो कमेंट वाचता तशा. उर्दूमध्ये करू का कमेंट? हो हो, करा. उर्दूमध्ये येईन का तुमच्या बहिणीला वाचता? ओके ताई, बाय, भेटू पुन्हा. हो दादा, बाय, thank you. खूप भारी लागते बरं ही भाजी खायला, एकदम टेस्टी. आज पुरणपोळी नाही बनवली का ताई? हो हो, बनवली ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप स्वागत आहे तुमचं. कसे आहात? आज लय मेकअप छान केला वाटतं बहिणीने. हो हो ताई, आज पुरणपोळी नाही बनवली का? हो हो, बनवली बनवली. पुरणपोळी पण बनवली. ही पण भाजी बनवली, पुरणपोळी पण बनवली. खेळते कारण मला गोड जमत नाही. हो का? गोड जमत नाही का तुम्हाला? अच्छा. काय बनवता दिसाल तर विशेष दिसत का नाही? काय बनवलं काय माहीत, कुणी नाही खाणार. अच्छा, जय माता दी, जय माता दी. पोळी बनवू का मी? बरं बरं, बनवते हा. घेते गॅसवरती आणि लगेच बनवते.
पोळी ती बनवते.
हा, बनवते रोज. घेते वरतीच गॅस घेते. केला बंद गॅस. येईन का मला पोळी बनवता?
ठेव साईड.
जय माता दी, जय माता दी.
तेच.
गुळाची ठेवते मग सरदारच. पोळ्या लाण्याच्या दोनच बाळा.
बना.
हा.
बना.
मी बनायला लागली होती.
बना बंद करते लाईव्हला नाही कोणी एवढं आज.
तुम्ही
काय बनवत आहे? शेंगड्याची भाजी बनवली आज मी. पुरणपोळी दुपारात बनवली होती. Thank you. काय करावा मग? सॉरी, पण तुमची मला ना कमेंटच वाचता येईना. हॅलो, हाय, कोणी आहे का? यांची कमेंट मला मराठीत सांगा. खूप सुंदर वासाला. हाय, हॅलो, नमस्कार. लाईव्हला काय?